नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. दोन हजार चोवीस वर्ष सुरू झालंय आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे, कारण या वर्षामध्ये लोकसभेच्या सर्वात महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत. अशातच सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते बीड जिल्ह्याकडं, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा याबरोबरच अनेक वर्षापासून ऊसतोड कामगार आणि अ, कमी पावसाचा जिल्हा म्हणून पाहिलं जातं आहे. तर अशातच आता बीडमधून कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आज आपण अ, मुंडे साहेबांकडे आलेलो आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत, कारण अ, लोकसभा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार आहेत. अ, काय सांगाल, आज निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहेत?
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे. बीड लोकसभेची निवडणूक इंडिया आघाडीच्या वतीनं लढली जाणार आहे आणि त्या मुख्य त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार रिंगणामध्ये उतरला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष मान्य जयंतराव पाटील साहेब, मान्य जितेंद्र आव्हाड साहेब यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला ताकदीनं ही निवडणूक लढवायची आणि जिंकायची आहे. म्हणून मला तुम्ही जनतेमध्ये फिरा, गाठीभेटी घ्या, समन्वय साधा, आपल्याला लढायचं आहे असं म्हणून आदेश दिलेला आहे. शेवटी त्यांचा जो आदेश राहील तो कायम राहील. संभाव्य उमेदवार म्हणून मी आज जनतेमध्ये जात आहे.
अ, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून शरद पवार यांनी अ, बीड जिल्ह्याकडे विशेष लक्ष घातलं होतं, परंतु अ, बीडची लोकसभा त्यांना अ, निवडून येण्यामध्ये अपयश आलेलं आहे. ह्यावेळेस अ, हे यशामध्ये परिवर्तन होईल?
नाही, बीड जिल्ह्यातला मतदार तसा माननीय पवार साहेबांना मानणाराच आहे, परंतु निवडणुकीमध्ये जर काय फॅक्टर तयार झाले तर थोडं शेवटीच्या टप्प्यामध्ये थोडंसं अपयश तीन वेळेला आलेलं आहे, याचं संशोधन झालेलं आहे. माननीय साहेबांनी याच्यावर फार विचार केलेला आहे. तर आम्हाला अशी खात्री आहे की आता उमेदवार देताना साहेब विचार करून देतील आणि आता मात्र बीड लोकसभेची निवडणूक ही माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांचाच उमेदवार निवडून येणार आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अ, कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत आपल्यासमोर?
नाही, बीड हा एक कमी सिंचनाचा भाग आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी आतापर्यंत विकास करतो म्हणून निवडणुका लढल्या पण आणि विकासावर बोललेलं नाही. भाजप सरकारने प्रामुख्यानं केंद्राच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या भाजप सरकारने बीड जिल्ह्यावर लक्ष दिलेलं नाही, त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये विकास झालेला नाही. तर माझी एक भूमिका अशी आहे की बीड जिल्ह्यातला शेतीला सिंचन मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे आणि ज्या पीक आहेत त्या पिकाला प्रक्रिया उद्योग या बीड जिल्ह्यामध्ये तयार झाले पाहिजेत. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला पण जास्त भाव येईल, कारण डायरेक्ट तयार झालेलं पीक बाजारात विकणं आणि प्रक्रिया करून विकणं याच्यामध्ये खूप पैसा आणि जमीन आसमानचा भावाचा फरक राहतो, म्हणून प्रक्रिया उद्योगावर भर राहील.
आज अ, बीडमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं, शिवसेनेकडनं संभाव्य उमेदवार म्हणून प्रीतमताई मुंडे यांच्या नावाची चर्चा आहे आणि तुम्ही देखील मुंडेच आहेत. मुंडे विरुद्ध मुंडे असं वातावरण आपल्याला पाहायला भेटेल का?
नाही, ठीक आहे, मुंडे विरुद्ध मुंडे लढत होईल हे नाव आमचं साम्य आहे. आम्ही तसं एकाच जवळच्याच कुटुंबामधले आहोत, परंतु ज्यावेळेस लोकशाहीमध्ये निवडणूक लढल्या जाते ती पक्षाच्या ध्येय धोरणावर लढली जाते. पक्षाचे ध्येय धोरणं कोणते आहेत, कोणत्या विचाराचा पक्ष आहे, कोणत्या चळवळीचा पक्ष आहे आणि त्याच्यावर निवडणूक लढली जाते. आणि सत्ताधारी पक्षाने मागे निवडणूक जिंकून काय काम केलेले त्याचं अपयश आम्ही दाखवणार आहोत आणि त्यांचं अपयश लोकांची नाराजी ही आमच्या पत्त्यावर पडणार आहे.
अच्छा, विकास कामामध्ये बीडच्या विकासामध्ये महत्त्वाचा मुद्दा कुठला असणार आहे की जो अ, प्रकर्षाने जाणवतो आणि तो लवकरात लवकर विकास व्हायला पाहिजे असं मुद्दा?
नाही, बीडचा सगळ्यात महत्त्वाचा मी लहानपणापासून पाहतोय तो बीडची रेल्वे हा एक महत्त्वाचा विषय आहे. लोकसभेची निवडणूक आली की रेल्वे म्हणतात आणि त्याच्यावर जनता त्या जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे म्हणून मतदान पण करते, परंतु तो विषय अद्याप पूर्ण झालेला नाही. तर तो विषय तात्काळ मार्गी लावणे. मी आता जनतेमध्ये फिरत आहे तर लोक म्हणतात आपल्या बीड जिल्ह्यालाच विमानतळ नाही, तर विमानतळाचा पण सर्वे करून कुठं बीड जिल्ह्यामध्ये विमानतळ होणार आहे तर तात्काळ त्याची पण आपल्याला कारवाई करणं गरजेचं आहे. आणि जिल्ह्यामध्ये प्रक्रिया उद्योग उभारणे या गोष्टीला प्राधान्य राहील.
उद्योगधंद्याला अ, प्राधान्य असणार आहे.
नक्कीच नक्कीच, कारण माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांचं उद्योग निर्मितीवर भर आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो कोट्यावधीचे उद्योग निर्मिती साहेबांनी केलेली आहे आतापर्यंत, म्हणून प्रामुख्यानं मी बीड जिल्ह्यासाठी हा विषय मांडेल.
अच्छा, तर आता सध्याचं जे आरक्षणाचा मुद्दा आहे यामुळे असं सांगितलं जातं की जातीय समीकरण या इलेक्शनमध्ये पाहायला मिळेल. तर अ, आणि दुसरी गोष्ट अ, म- म्हणजे शरद पवारचंद्र साहेब यांचा एक अ, जो पक्ष आहे, जो अ, आपला राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्ष, या पक्षामध्ये अ, दोन फळ्या निर्माण झालेल्या आहेत, तर याच्यामध्ये मताची विभागणी होऊ शकते, याबद्दल काय वाटतं?
आता महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दोनच पक्ष आहेत मला वाटतं, एक सत्याचा पक्ष आणि एक असत्याचा पक्ष. एक न्यायनीतीने राजकारण करणारा आणि एक फोडाफोडी करून भ्रष्टाचार करणारा. म्हणून भ्रष्टाचार करणारे सगळे बाजूला गेलेले आहेत. आता चांगल्या प्रतिमेचे माणसं शिल्लक राहिलेले पक्षामध्ये, त्याच्यामुळे चांगल्या प्रतिमेच्या माणसांना जनता न्याय देणार आहे.
तर अ, लोकसभेला सामोरं जात असताना अ, काय वाटतं की किती उमेदवार अ, समोर येऊ शकतात किंवा कोणत्या कोणत्या पक्षातून अ, विरोधक उभे राहू शकतात, याबद्दल काय आयडिया?
आता निवडणुका हा लोकशाहीमधला उत्सव आहे, त्याच्यामुळे आता प्रत्येकाला उमेदवार देणं, त्याचा उमेदवार उभा करणं आणि निवडणुकीला समोर जाणं हे ज्याचे त्याचा विषय आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये पाहता प्रामुख्याने दोनच पक्ष, एक आपला इंडिया आघाडीचा उमेदवार राहील आणि समोरून भाजपचा राहील.
अच्छा. तर अ, बीड लोकसभा निवडणूक लढत असताना अ, शरद पवार अ, यांच्या नावावरती जर निवडणूक लढली गेली तर अ, पवार साहेबांमुळे कोणत्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो बीडला?
पवार साहेब हे बीड जिल्ह्यावर प्रेम असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेचं पवार साहेबावर प्रेम आहे, म्हणून साहेबांनी उभा केलेला माणूस म्हणजेच पवार साहेब असं म्हणून जनता मतदान करणार आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये विशेष लक्ष देऊन प्रेमाचे संबंध असलेले माणसं आहेत आणि जुने जाणते जे लोक आहेत यांना वाटू लागले की पवार साहेबावर सध्या थोडी वेळ आहे आणि पवार साहेबावर ही वेळ आलेली असल्यामुळं ज्यांनी वेळ आणली त्यांना धडा शिकविण्याची पण हीच वेळ आहे, म्हणून प्रामुख्याने रागा रागाने मतदान करणार आहेत आणि पवार साहेबांचा उमेदवार इथे निवडून येणार आहे.
अच्छा, आता गाठीभेटी किंवा प्र प्रचार वगैरे ह्या गोष्टी सुरू झाल्या?
माननीय जयंतराव पाटील साहेबांच्या आदेशानुसार बूथ कमिट्यांचं संघटन आमचं ऐंशी टक्के झालेलं आहे. बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीप भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित लवकरच बूथ कमिट्या होतील आणि जनतेमध्ये जाऊन आम्ही विनंती करत आहोत आणि कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली पाहिजे, तुमच्या अडीअडचणी काय विचारतो आम्ही. सध्याच्या शासनावर लोक प्रचंड नाराज आहेत सध्या बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळाचे वातावरण आहे. दुष्काळ जाहीर केलेला, परंतु उपाययोजना काहीच केलेल्या नाहीत, म्हणून त्या पण करण्यात याव्यात अशी पण जनतेची मागणी आहे. आम्ही तो पण विषय लावून धरणार आहेत आणि तात्काळ उपाययोजना करा, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाभर आंदोलन करणार आहे.
अच्छा, तर अ, लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून ईश्वरजी मुंडे साहेब शरद पवार गटाकडून उभे राहणार आहेत आणि त्यांचे गाठी अ, गाठीभेटी दौरे देखील सुरू झालेले आहेत. शरद पवार यांना मानणारा बीड जिल्हा आहे आणि याबरोबरच बीड जिल्ह्याचा आतापर्यंत विकास झालेला नाही. विकासाच्या मुद्द्यावरती ही अ, लढत होणार आहे आणि त्यांना विजय मिळेल असा त्यांचा विश्वास देखील आहे. आणि नेमकं आता लोकसभा निवडणुकीमध्ये पवार साहेब नेमकं काय किमया करतायत? अ, अनेक वेळा आपण बघितलं असेल की जो नवीन उमेदवार असतो एखादा आणि तो अचानकपणे निवडून आणला जातो, अशा पद्धतीची एक अदृश्य शक्ती पवार साहेबाकडे आहे असं म्हटलं जातं. ती शक्ती या ठिकाणी काम करते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.